अवकाळी पाऊस, पूर्वमोसमी पाऊस असं म्हणत म्हणत मान्सूनचं तळ कोकणात आता आगमन झालंय. त्यामुळे गेल्या चार दिवसांपासून पडणाऱ्या पावसाचा जोर आणखीन वाढलाय. यातच जिल्ह्यातील अनेक नदीपात्रांच्या पाण्याच्या प्रवाहात प्रचंड वाढ झाली. यामध्ये चिपळूण तालुक्यातील खडपोली नदीपात्रात रविवारी रात्री तिघजण अडकल्याची माहिती चिपळूण आपत्ती व्यवस्थापन कक्षाला मिळाली. या तिघांमध्ये एका महिलेचा समावेश होता. ही माहिती मिळताच चिपळूण आपत्ती व्यवस्थापन कक्ष, महसूल, पोलीस, नगरपालिका, वैद्यकीय विभाग, महानिर्मिती आणि आपदा मित्र या सर्व यंत्रणा नदी किनाऱ्यावर पोहोचल्या. नदीत अडकलेल्या तिघांना आधी दिलासा देण्यात आला. त्यानंतर लगेचच त्यांच्या सुटकेसाठी युद्धपातळीवर प्रयत्न सुरू करण्यात आले. नदीपात्रात सुखरूप मार्ग काढून धोका पत्करत अथक प्रयत्नांनंतर तिघांनाही सुखरूप नदीपात्राबाहेर काढण्यात आलं. सध्या नदीपात्रातील पाण्याला जोर असून चढणीचे मासे मोठ्या प्रमाणावर मिळतात. हे तिघही मासेमारीसाठी नदीपात्रात गेले होते, पण नदीच्या पाण्याची पातळी अचानक वाढली आणि तिघेही त्यात अडकले अशी प्राथमिक माहिती सध्या उपलब्ध झाली आहे. मात्र चिपळूण येथील शासकीय यंत्रणांचे टीम वर्कमुळे तिघांचीही तब्बल चार तासांनंतर सुटका झाली असून यंत्रणांचं अभिनंदन करण्यात येत आहे. प्रहार डिजिटलसाठी रुपेश वाईकर, दापोली. सुटकेचा हा थरार पहा प्रहार डिजिटलवर.
आता तिकडे कुठे आता इकडनं या आता.
पोपळे साहेब, तुमची टीम फार अलीकडे येऊ नका. गरज पडली तर रस्ते पलीकडच्या साईडला वळावं लागेल. आहे त्याच ठिकाणी स्टॉप राहा.
जायला पाहिजे, एवढा जायला पाहिजे ना. जाड जाड दोरी आहे, जायला पाहिजे. जोरात जोरात.
पोपळे साहेब, तुमच्या अंगावरती फुल कपडे.